सुख आणि समाधानासाठी महत्त्वाचे उपाय आणि तोडगे. एक. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा करावा, परिणामी लक्ष्मी स्थिर होते. दोन. अमावस्या, पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावे व तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणामी आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुख समृद्धी लाभते, घरात आनंदी वातावरण निर्माण होते. तीन. रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. परिणामी आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. चार. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. परिणामी करणी, देवदेवस्की, अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. पाच. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. सहा. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न व गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. सात. आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. आठ. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुक्या जनावरास पाणी देणे किंवा पाजणे हे महापुण्य आहे. नऊ. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही. दहा. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. अकरा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. बारा. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कुणालाही देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू या वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. तेरा. तसेच दूध, दही आणि ताक या वस्तू गायीपासून प्राप्त होतात.
म्हणून याही लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नये. चौदा. आपल्या घरातील देवारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देवाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यास शेंडी ठेवावी, उजव्या बाजूला दीपक ठेवावा. पंधरा. पूर्वी काही घरांमध्ये बहिणीचे, भावाचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असत. नंतर ती मुलं दुकान, शेती, व्यापारात घरच्यांप्रमाणे मदत करीत अर्धे आयुष्य एकत्र जात असत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. सोळा. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. सतरा. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणाशीही कपट कारस्थानाने वागू नये. अठरा. सकाळी लवकरच उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावयाचे काम. मग दिवसभर आपल्या पद्धतीने कामं करावीत. एकोणीस. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम झटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतीही नांदते. वीस. वरील पद्धतीत थोडेफार नियमाने पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआपच सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.